मीही आणि तुम्हीही योग्य वेळी योग्य निर्णय घेतला नाही म्हणून भाग्यरेखा परक्या घरात जातात. पण पस्तावण्याची वेळ 50%च असते, कारण सोलेस किंवा सहानुभूतीपूर्वक आपल्याकडे असा एक भाग असतो की कोणाची तरी भाग्यरेखा माझ्याही घरात आलेली आहे, हा एक समाधानाची गोष्ट असते. म्हणून दुःख समपातळीवर आलेलं असतं. आणि <laughs> योग्य वेळी योग्य निर्णय घ्या. तरुणांना एक आवाहन करतो, भाग्यरेखा परक्या घरात जात नाहीत मग. अतिशय सुंदर दाद, अतिशय बोलकी आणि ज्वलंत जिवंत उचंबळून मिळालेली दाद, तब्येत खुश. दुसरी गझल एक लक्षात आली, काही क्रम वगैरे लावला नव्हता, भाऊंसाठीच गायचं आहे, तुमच्यासाठी गायचं आहे, तर क्रम लावणे किंवा सगळं शिस्तबद्ध वगैरे काही केलं नाही, जसं तुम्हाला भावेल सुचेल. तर दुसरी गझल मला सामाजिक आशयाची आणि अतिशय सुंदर अशी लक्षात येते मला आज इथे, की जगणं अर्पण करणारी माणसं आहोत आपण, झोकून देऊन काम करणारी माणसं आहोत आपण. आणि शायरांनी हेच म्हटलंय की जगणं कोणालाही मोफत मिळालेलं नाही आहे. या जगामध्ये कोणालाही काहीही मोफत फुकट मिळत नाही, किंमत चुकवावीच लागते. आणि इथं तर त्यांनी असं म्हटलं की श्वासांची किंमत चुकवावी लागते. जगणं एका एका श्वासागणिक कमी होत जातं आणि मृत्यूला आपण जवळ होत जातो, म्हणून श्वासांची किंमत आपण ही सगळ्यात मोठी किंमत आहे. जीवनासाठी चुकवलेली सगळ्यात मोठी किंमत म्हणजे श्वासांची किंमत, ती चुकवून आपल्याला जगणं मिळालेलं आहे. म्हणून जीवनाला दान द्यावे लागते. या गझलचं वैशिष्ट्य असं आहे की गझल लिहिली संगीताबाई जोशींनी पुण्याच्या, ती ऐकली महागाव यवतमाळ जिल्ह्याच्या गजानन वाघमारेने. त्याने मला म्हटलं की दादा मी काही शेर या गझलमध्ये लिहू का? तुम्ही म्हटलं संगीताबाईंना विचार, माझी काही हरकत नाही. त्याने विचारलं आणि त्या म्हटलं आनंदाने लिही. आणि त्याने इतके ताकदीचे शेर लिहिले, काय सांगू तुम्हाला, की म्हणजे असं म्हणूया की कोऑपरेटिव्ह बेसिसवर लिहिलेली गझल आहे संगीताबाई आणि गजानन. फार सुंदर गझल आहे. काही शेर संगीताबाईंचे आणि काही शेर गजानन, अशी ही गझल मी तुम्हाला ऐकवतोय.
मला ना रसिकांचे चेहरे वाचायची एक वाईट सवय आहे गाणं म्हणत असताना, म्हणून इकडे मान वळवायला त्रास होतो, म्हणून तुम्ही जर इकडे आलात आणि हा बेंच पण खालीच आहे, या या. इकडे बसलेले रसिक तुम्हाला म्हणतोय मी, असे पुढे या या या. आपण पहाडाच्या सानिध्यात आहोत ना, हा पहाडी राग आहे. जो नको तो, जो नको तो प्रकार मी केला, जो नको तो नको तो प्रकार मी केला, जो नको तो प्रकार मी केला, या जगाचा विचार मी केला. असंच होतं, नको तो प्रकार मी केला, या जगाचा विचार मी केला. म्हणजे थोडा फायदा झाला नाही असं नाही. जीवनाशी आता पटे माझे, हा फायदा. जो नको तो प्रकार मी केला, या जगाचा विचार मी केला, जीवनाशी आता पटे माझे, शोषण्याचा करार मी केला, करार मी केला. जीवनाला दान द्यावे लागते, द्यावे लागते, द्यावे लागते, दान द्यावे लागते.
द्यावे लागते, द्यावे द्यावे लागते. ग रे ग रे ग रे ग सा रे ग सा प दान द्यावे लागते. ग रे ग ग प रे ग सा रे ग सा दान द्यावे लागते. जीवनाला दान द्यावे लागते, दान द्यावे लागते, दान द्यावे द्यावे लागते, दान द्यावे लागते. जरी ह्या जीवनाचा राग आहे, जरी ह्या जीवनाचा राग राग आहे, राग आहे, तरीही तरीही श्वास घेणे भाग आहे. दान द्यावे लागते जीवनाला, दान द्यावे लागते. श्वास संपेतो, श्वास संपेतो, श्वास संपेतो, जगावे लागते, दान द्यावे लागते जीवनाला, दान द्यावे लागते. पेरल्या पेरल्या ग रे ग सा रे ग सा प पेरल्या ज्याने, पेरल्या ज्याने, पेरल्या ज्याने, पेरल्या पेरल्या ज्याने सुरुंगाच्या लढी, पेरल्या ज्याने सुरुंगाच्या लढी, पेरल्या ज्याने, पेरल्या ज्याने लढी पेरल्या ज्यांनी सुरुंगाच्या लढी पेरल्या, पेरल्या ज्यांनी सुरुंगाच्या लढी. आसवांना कोणता अधिकार होता, भाव जो केलास तो सुकुमार होता. याच आनंदात माझा प्राण गेला, कापला ज्याने गळा तो यार होता. पेरल्या पेरल्या ज्यांनी सुरुंगाच्या लढी, दोस्त त्यांनाही ज्यांनी पेरल्या सुरुंगाच्या लढी, दोस्त दोस्त त्यांनाही म्हणावे लागते, प्राण द्यावे लागते. हा एक गझलला वाहिलेला शेर, गझलचं मनोगत सांगणारा शेर. गझल ही, गझल ही शब्द सुरांची पालखी. गझल ही शब्द सुरांची पालखी, शब्द सुरांची पालखी, गझल ही शब्द सुरांची पालखी. त्यात त्या पालखीत शब्द सुरांची पालखी, त्यात त्यात दुःखाला, गझल ही शब्द सुरांची पालखी, त्यात दुःखाला सजावे लागते, दान द्यावे लागते, जीवनाला दान द्यावे लागते. हा शेर मी दाभोळकरांच्या स्मृतीला अर्पण करतो. फार सुंदर शेर. माणसातच स्वर माणसातच, माणसातच देव जर आहे म्हणे, माणसातच देव जर आहे म्हणे, आहे म्हणे, माणसातच आहे म्हणे. आ आ आ माणसातच देव जर आहे म्हणे, दगडाला शेंदूर माणसे फासत गेली, दगडाला शेंदूर माणसे फासत गेली, माणसातला देव माणसे विसरत गेली. माणसातच देव जर आहे म्हणे, पत्थरांना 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 का पुजावे लागते, दान द्यावे लागते, जीवनाला दान द्यावे लागते.
हा समारोपाचा शेर, आखरी शेर. पूर्व सूचना, पूर्व सूचना मृत्यूने कोणा दिली, कोणा दिली, कोणा दिली? पूर्व सूचना मृत्यूने कोणा दिली, कोणा दिली? पूर्व सूचना मृत्यूने कोणा दिली, कोणा दिली? पूर्व सूचना मृत्यूने कोणा दिली? वेळ झाली, वेळ झाली की, वेळ झाली की निघावे लागते, दान द्यावे लागते, जीवनाला दान द्यावे लागते, जीवनाला दान द्यावे लागते. श्वास संपे तो, श्वास संपे तो, श्वास संपे तो जगावे.